आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मोफत शासकीय दाखल्यांचे वाटप, विद्यार्थी वर्गाची दाखले मिळवण्यासाठी मोठी गर्दी. खालापूर तालुक्यात समाजोपयोगी कार्यक्रम राबवत लोकोपयोगी उपक्रमाच्या माध्यमातून जनतेची सेवेचा ध्यास बाळगून समाजकार्यात अग्रेसर असलेले नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठान आणि तहसील कार्यालय खालापूर यांच्या संयुक्त विद्यमानातून साजगाव प्राथमिक शाळेच्या सभागृहात विद्यार्थ्यांसाठी एकाच ठिकाणी शासकीय दाखले वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष भाजपचे नेते नरेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंडळ अधिकारी भरत सावंत, साजगाव ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद खवले, होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील, माजी सरपंच भाऊ गायकवाड, तलाठी रणजित कवडे, वैशाली बावा, भूमिका लदगे, जयश्री मोरे, दत्ता करपे, महसूल सहाय्यक पल्लवी रामटेके, विद्या ठाकरे, कोतवाल संजू पाटोळे, अरुण हातमोडे, हरी दरोडा, सचिन वाघ यांसह विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठान नेहमीच जनतेला उपयुक्त ठरणाऱ्या उपक्रमांचं आयोजन करत असते. महिला तसेच युवकांच्या विकासासाठी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सतत उपक्रम राबवत सालाबादप्रमाणे चालू वर्षात 10वी आणि 12वीचा निकाल जाहीर झाल्यानंतर विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक प्रवेशासाठी लागणारे शासकीय दाखले एकाच ठिकाणी मिळावे, जेणेकरून विद्यार्थी वर्गाला आर्थिक बचत व वेळेचीही बचत व्हावी, या दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून साजगाव इथं होनाड, आतकरगाव आणि सांजगाव ग्रामपंचायत हद्दीतील मोफत शासकीय दाखले वाटप उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील शेकडो विद्यार्थ्यांनी व नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेत प्रवेशासाठी लागणारे शासकीय दाखले घेण्यासाठी गर्दी झाली होती. या शासकीय दाखल्यासाठी पालक आणि विद्यार्थ्यांना खालापूर तहसील कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागत होत्या. तसेच आर्थिक बचतही झाल्यानं विद्यार्थी आणि पालकांनी नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठानचे संस्थापकीय अध्यक्ष नरेश पाटील यांचं या उपक्रमाबद्दल कौतुक होत आहे.
आपलं खालापूर तहसील कार्यालय, ग्रामपंचायत साजगाव आणि या पंचक्रोशीतील तिन्ही गावातील ग्रामपंचायतीमधील सर्व तरुण सहकारी हे नेहमीच विद्यार्थ्यांसाठी असू द्या, वयोवृद्धांसाठी असू द्या, महिलांसाठी असू द्या, वेगवेगळे उपक्रम छोटे मोठे राबवत असतात. आणि आता शाळा कॉलेज सुरू झाल्यानंतर विद्यार्थ्यांना जी गरज असते दाखल्यांची, तर खालापूरला गेल्यानंतर तिथे त्यांना सहकार्य होतंच, परंतु आपण या पंचक्रोशीमध्ये एका ठिकाणी सर्व प्रकारचे दाखले जर वितरित केले तर विद्यार्थ्यांची अधिक चांगली सोय होते. आणि यासाठी आपलं तहसील कार्यालय म्हणजे तहसीलदार साहेब असू द्यात, सर्व अधिकारी वर्ग असू द्यात, कर्मचारी असू द्यात, नेहमी आम्हाला या कामासाठी सहकार्य करत असतात. आणि या तिन्ही ग्रामपंचायतीमध्ये सरपंच आणि सर्व सदस्य हे या उपक्रमात भाग घेत असतात आणि नेहमीच ते चांगल्या कामांमध्ये सातत्याने कसं लोकोपयोगी कामं करता येतील यासाठी प्रयत्नशील असतात. त्याचाच भाग म्हणून आज हा दाखले वाटपाचा कार्यक्रम आज आपण इथे सासगाव ग्रामपंचायतीमध्ये तहसील कार्यालय, या तिन्ही ग्रामपंचायत आणि या ग्रामपंचायतीतील तरुण सहकारी यांनी हा उपक्रम आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी असतील किंवा ज्येष्ठ नागरिकांच्या दाखले असतील, संजय गांधी योजनेचे काही प्रकरण असतील, ते आज इथे जर त्यांनी त्याच्या बाबतीत उत्पन्नाचा दाखला असेल, अशा प्रकारचे विविध दाखले त्यांना इथे एका जागी मिळतील, त्याचा त्यांनी लाभ घ्यावा यासाठी हे प्रयोजन आहे.